आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये होत असलेल्या माती चोरीबाबत सातत्याने आवाज उठून देखील आंबेगावचे तहसीलदार याकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. परवाना एका गावाचा व माती उत्खनन भलत्याच गावचे असे प्रकार वारंवार घडत आहेत. फुलवडे बोरघर या परिसरामध्ये असणारे तलाठी बारे व सर्कल तुरे यांच्याकडे वारंवार तक्रारी करून सुद्धा कुठलीही कारवाई झाल्याचे दिसून येत नाही. या भागामध्ये राजकीय नेत्यांची मुलंच हा व्यवसाय करत असल्याचे दिसून येत आहे. महसूल विभागाच्या आशीर्वादानेच हा प्रकार चालू असल्याचे सुद्धा बोलल्या जात आहे. महसूल खात्याच्या आशीर्वादाने फुलवडे बोरघर या गावामध्ये अनधिकृत माती उत्खनन करून लाखोचा महसूल बुडवून शासनाचे नुकसान केले जात आहे. आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेल्या लोकांकडून माती वाहतूक सुरू असून महसूल विभाग याच्यावरती कुठलीही कारवाई करत नसल्याने आदिवासी भागांमध्ये वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. या आधीच्या तहसीलदार असताना माती तस्करांवरती चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवले होते, परंतु आता असलेले तहसीलदार माती उत्खनन करणाऱ्यांना आयते कुरण मिळाल्याचे सर्वसामान्यांकडून बोलल्या जात आहे. माती उत्खननाबाबत अनेक तक्रारी करून सुद्धा हा प्रकार सर्रासपणे आदिवासी भागात चालू असल्याचे दिसून येत आहे. AMBEGAON TIMES, फुलवडे.
माती मग आता दोन चार दिवस झालं, दो दोन रातभर दोन दिवस ट्रॅक्टर चाललं होतं. त्या कातवड्याच्या पोरांना मी दम दिला, म्हणलं अरे झोपा नाहीत, आम्ही म्हातारी माणसं आजारी आहे दोन्ही बी.
हम्म.
तेव्हा ते बंद केलं त्यांनी, दोन दिवस झालं.
हो, जातो. मला शेतकऱ्याचे लय काम आहेत, मला
म्हणजे चालू आहे म्हणायचं मग.
चल रे.
सारखा फोन येतोय, त्याकरता मी
चालू आहे म्हणायचं, चालू आहे रात्री वगैरे.
हा, काल त्या तिकडून भरीत होती पड्यालून, त्या जाग्यांचा फोटो काढून न्या, त्या नदीच्या पड्यालून जा तुम्ही न माती किती भरली ती.
हो, जाऊ का?
बर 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 बर.
जातो.
चल.
होय? तुम कुठले कुठलं गाव?
जेसीबीचा मी दादा भोगा भले. फुलवडे तुम्ही.
बरोबर. कुठे चालू होतं म्हणले?
हे काय समोर इथं आता ते प- काय पट्टेकर बसले म्हणते, कुठले मोलतात ते आंबेगावच्या.
हा, इथं आंबेगावच्या भागात पूर्ण चालू आहे,
सकाळी चालू होतं का?
रात्री रात्री साधारण मी साडेसात वाजता आलो होतो वरून खाली.
रात्रभर चालू असतं. हा हा.
ओके.
रा- साडेसात वाजले असेल ना वर चालतो का ते रोज नाही, रात्री मी आता मी रोज काय वर फिरतो, मी रात्री त्या येताना मी पाहिले त्यांना तिथं चार पाच ते हा साडेसात अं, आसपास होतं.
रोज चालू असतं का? संध्याकाळी काढतायत वगैरे. Okay okay. तुमचं काय म्हणणं आहे? कुठे चालू आहे? खाली रात्री असतं का?
नाही नाही, पूर्ण उपसा, पूर्ण डॅम मध्ये उपसा आहे. तुम्ही जरा आहे ना, माझी एकच इच्छा आहे, क- तहसीलदार असू कुणी असू, त्यांनी फक्त चौकशी करावा आणि फिरावा.
जाईल ना, थांबा तुम्ही. हम्म.
आणि त्यांनी जर परवानगी दिली असेल तर त्यांनी दिवसा माती उकरावा. आम्हाला शेतकऱ्यांना रोडच्या कडेने त्रास नको. कशासाठी झोप येत नाही रात्रभर दगदगीमुळं.
इथे कोण आहे तलाठी?
अं, तलाठी भाऊसाहेब अं, त्यांचे हा बारे का काय आहेत, आणि त्यांना रितशीर आम्ही मी फोन केलेले आहेत.
बारे. हां.
हं.
फोन बी केलेले आहेत बोरघरच्या ग्रामपंचायतवाल्यांनी सगळ्यांनी केलेले आहेत का बुवा तुम्ही नियंत्रण ठेवा नाही का. दिवसा उपसा, आमचं काय घेणं देणं नाही.
हं, हं.
दिवसा काय आहे तुमचा, तुम्हाला परवानगी आहे, तुम्ही उप उपसू शकता, पण रात्रीला नका.
बरोबर आहे.
काय होतं आम्हाला झोप धडधडीनं बिलकुल झोप येत नाही. तर ही तुम्ही तुमच्या रीती
म्हणजे फार मोठा उप चालू आहे, फार मोठा चालू आहे उपसा?
मग लहान उपसा आहे का? तुम्ही दशा चेक करा. कोणताही बी कर्मचारी असेल त्यांनी पूर्ण ह्या भागातल्या बट्ट्या इटबट्ट्या आधी कुठं माती गेली त्यांनी चौकशी करावं.
हां.
धरणात नवी माती उकारलेली ती फिरून पाहावं. आमचं एवढंच सांगणं आहे कोणत्या गोष्टीवर.
आता इकडे तर मग पेसा क्षेत्र आहे वाटतं या भागामध्ये, राईट?
पेसा क्षेत्र आहे, हे परवानगी कोणाला नाहीये हे आम्हाला माहिती आहे पूर्णपणे. पेसा क्षेत्रात कोणाला हे नसते, पण मग हे चोरून करतात, मग कर्मचारी जातात कुठं? मला एवढंच म्हणायचंय. यांना सरकारी पेमेंट घेतात ही, मग यांनी दुसऱ्यांची बी थोडंसं फार अहो क्षेत्र लोकांना करायला थोडं थोडं क्षेत्र होतं, ते वावर उकरून उकरून यांनी पूर्ण खड्डे मारून ठेवले. ह्या गोष्टीवर लक्ष द्यावा एवढंच आमची इच्छा आहे.
म्हणजे फार मोठ्या प्रमाणात उपसा होतोय असं म्हणायचं तुम्हाला, राईट?
हा फार मोठ्या उपसा याच्यात उपसा होतोय. मोठा होऊ बारीक होऊ, पण मग रीतशीर तुम्हाला द्यायचंय तर दिवसा उपसा व्हावा, आमचं एकच इच्छा आहे की असं बुवा जाणून बुजून हे रात्रीची हे असं म्हणजे चोरी मारी हे विषय बंद झाला पाहिजे ह्या तरी भागामध्ये.
ओके. इकडे तलाठी येत नाहीत मग वरती?
तलाठी येतात, तलाठी येत नाही असं नाही, तलाठी काम असतात, गो कॉलनी ऑफिस आहे तिथं सगळी लोक जातात, त्यांचं काय असेल, पण त्यांनी कोणत्याही गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे एवढं.
असं पण समजतंय की त्यांच्या सांगण्यावर हे सगळं चालू आहे वगैरे, ही पण चर्चा आहे. म्हणजे सकाळी ही चर्चा आम्ही ऐकली वगैरे.
नाही ते आपल्याला काय एवढं त्यांच्याबद्दल माहीत नाही काय सगळं त्यांच्या सांगण्यावरून, पण ते करू शकतात किंवा काय ते.
म्हणजे पाहून आंधळं आणि ऐकून बहिरं अशी अशी कंडिशन त्यांची आहे अधिकाऱ्यांची.
हा ते आता काय शासनाचं काय गमत आहे ती काय माहीत नाही. फक्त एवढीच इच्छा आहे आमची का बा रात्रीची कोणती गोष्ट ही झाली नाही पाहिजे. तुम्हाला करायची तुम्ही रोज दिवसा करू शकता. ते काय गव्हर्नमेंटचं गव्हर्नमेंटचं आम्हाला काय त्याचं घेणं देणं नाही का ते आम्हाला त्याचा फायदा नाही असे, ज्याला फायदा आहे तो करू शकतो, फक्त दिवसा करा, रात्री नका.
बरोबर. हं, हं.
एवढीच इच्छा आहे आमची.
हं. हे रोज चालू असतं की कसं आहे मग सध्या काय परिस्थिती आहे?
अहो रोज नसते चालू, कधीतरी चालू करतात ते.
अहो रोज नाही, आत्ता तुम्हाला सांगतो हा पिरियडच आहे.
<laughs>
हं.
हा पिरियड म्हणजे शेवटला पाऊस पडायच्या आतमध्ये हे चालूच राहते. इटबट्ट्यांवाली ही ती माती उपसा असते, ह्यासाठी ह्या टायमिंगला यांना सगळ्यांना माहिती आहे कर्मचाऱ्यांना काय गमती आहे त्या, ते यांनी लक्ष द्यावं एवढंच आहे. आणि रात्रीची नाही उपसा व्हावा एवढंच आपली इच्छा आहे. काय होतंय आम्हाला रोडच्या कडेने घर आहेत, एकाला झोप नाही आहे, त्यांच्यामुळं आम्हाला झोपा नाही, एवढे
ओके. म्हणजे बंद होणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे, गरजेचं आहे.
नाही, लोकं तर म्हणतायत पैसा क्षेत्रामध्ये काही काढू शकत नाही वगैरे. ही माती ही ॲक्चुअली माती शेतकऱ्यांसाठी वापरली जाते की खाली जाते वगैरे कुठे भट्ट्यांना वगैरे?
नाही काढू शकत आपण. आता हे बट्ट्या अनेक भागात इकडं बट्ट्या आहेतच ना हो.
हं, हं, हं.
कुठं बट्ट्या आता खाली जायला काय खाली जात असेल किंवा इकडं होत असेल तर बा बट्ट्या चालूच येत नाही. ह्या भागात बट्ट्या आहेत त्यांची चौकशी करावा ना. कर्मचाऱ्यांनी एवढं काम केलं तर आम्हाला खूप त्याच्यापासून फायदा होऊ.